नमस्कार, मी तनया. News Uncutच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. शहरात सलग पाचव्या दिवशी मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली आहे. मुळशी तालुक्यातील गिरिवन येथे सर्वाधिक 25.5 तर डुडुळगाव परिसरात 21.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुणे शहर परिसरात व पिंपरी चिंचवड परिसरात पावसाच्या हलक्या सरी पडल्यात, तर ग्रामीण भागातही ढगाळ वातावरण असून अधूनमधून पावसाच्या सरी पडत असल्यानं शेतकऱ्यांनी खरीपाच्या तयारीला सुरुवात केली आहे. बाजार समित्यांना राष्ट्रीय बाजाराचा दर्जा देताना आणि बाजार आवारांचा विकास करताना शेतकऱ्यांचे हित जपलं गेलं पाहिजे. बाजार समिती सदस्य जनप्रतिनिधींमधून निवडून येतात, शेतकऱ्यांचे समाजातील विविध घटकांचे प्रतिनिधित्व करतात. यातूनच बाजार समित्या अधिक कार्यक्षम, बळकट होतील, अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कृषी उत्पन्न बाजार समित्यांसंदर्भातील विविध प्रश्नांवर मंत्रालयात आयोजित बैठकीत दिल्या. पशुसंवर्धन विभागातील ज्या अधिकाऱ्यांची पत ऐपत आणि आमदार खासदारांच्या ओळखी आहेत अशाच अधिकाऱ्यांच्या मागेल तिथे बदल्या होत होत्या. मात्र आता सर्वांना समान अधिकार मिळणार असून समुपदेशाने बदल्या होणार आहेत. यामध्ये कोणावरही अन्याय होणार नाही, तसेच बदल्यांचा हा पॅटर्न कायम ठेवणार आहे, अशी माहिती पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी शीत साखळी तंत्रज्ञानाकरिता यावर्षी अनुदानाच्या रकमेमध्ये वाढ झाली आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज करून या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन राज्याचे फलोत्पादन विभागाचे संचालक कैलास मोते यांनी केली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता लक्षात घेता सर्व विभागांनी पूर परिस्थितीत जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी यंत्रणा सज्ज ठेवावी आणि आपत्तीपूर्व सूक्ष्म नियोजनावर भर द्यावा, अशा सूचना विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिल्या आहेत. राज्यातील 93 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता जूनमध्ये मिळण्याची शक्यता आहे. पीएम किसान मधील नवी नोंदणी किंवा आधीच्या नोंदणीतील अडचणी दूर करण्यासाठी कृषी विभागानं गाव पातळीवर घेतलेल्या मोहिमांना चांगला प्रतिसाद मिळतोय. राज्यात मे महिन्यात पडलेल्या पूर्वमोसमी पावसानं राज्यातील 22,233 हेक्टर क्षेत्रावरील पिके बाधित झाली आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये सर्वाधिक 10,636 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. कृषी विभागानं 1 ते 13 मे अखेर झालेल्या पावसामुळे नुकसानीचा पंचनामा केला असून आता मदतीसाठी हा प्रस्ताव मदत व पुनर्वसन विभागाकडे पाठवला जाणार आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी आणि कणकवलीला मुसळधार पावसानं झोडपून काढले. विजांच्या कडकडाटासह सुमारे तासभर सर्वत्र पाऊस झाला. दरम्यान खांबाळी येथे घरानजीक असलेल्या नारळाच्या झाडावर वीज पडली आहे. या पावसामुळे पूर्व पट्ट्यातील आंबा हंगाम संपुष्टात आला असून हवामान विभागानं जिल्ह्यात शनिवारपर्यंत येलो अलर्ट दिलाय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.